भैया जोशीचं करायचं काय? भैया जोशीचं करायचं काय?
भाषेसह राज्यातील नागरिकांचा अपमान करणाऱ्यांचा निषेध, जिल्हाप्रमुख अरुण चौधरी. नंदुरबार शहरातील शहादा येथे मराठी भाषेसह राज्यातील नागरिकांचा अपमान करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे नेते भैया जोशी यांचा जाहीर निषेध व्यक्त करीत त्यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाप्रमुख अरुण चौधरी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. शहादा डोंगरगाव रस्त्यावरील शिवसेना मध्यवर्ती कार्यालयापासून डॉक्टर बाबासाहेब पुतळा परिसर व उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारापर्यंत शिवसैनिकांनी मोर्चा काढत भैया जोशी यांच्या वक्तव्याचा निषेध केला. यावेळी जिल्हाप्रमुख अरुण चौधरी, जिल्हा अध्यक्ष म्हणाले, मुंबईसह महाराष्ट्र राज्याची निर्मिती व्हावी यासाठी या मातीच्या 105 सुपुत्रांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. या राज्याची मातृभाषा मराठीच आहे. नुकताच केंद्र शासनानेही मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा दिला आहे. कदाचित याची माहिती राष्ट्रीय स्वयंसेवकाचे नेते भैया जोशी यांना नसावी. यामुळे त्यांनी मुंबई महाराष्ट्रात येणाऱ्यांनी मराठी भाषा शिकावी आणि बोलावी असे बंधनकारक नाही. तसेच मुंबईतील घाटकोपर भागातील भाषा गुजराती आहे असे बेताल वक्तव्य केले आहे. आम्ही त्यांच्या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आहोत. त्यांनी राज्यातील 14 कोटी नागरिकांची जाहीर माफी मागावी. भैया जोशी यांनी मराठी भाषेसह महाराष्ट्रीयन नागरिकांचा अपमान केल्याप्रकरणी केंद्र व राज्य शासनाने त्यांच्यावर गुन्हा नोंदवावा. तसेच मुंबईसह महाराष्ट्रात येणाऱ्यांनी, राहणाऱ्यांनी मराठी भाषा शिकावी आणि मराठीतच बोलावे हे सर्वांना बंधनकारक करावे अशी मागणी करण्यात आली.
मराठी भाषेच्या विरुद्ध बोलणाऱ्या या भैयाजी जोशीचा नंदुरबार जिल्हा शिवसेनेच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करत आहोत. परवाच एका कार्यक्रमामध्ये भैयाजी जोशी यांनी सांगितलं की घाटकोपरमध्ये गुजराती भाषा आणि मुंबईत मराठी भाषा, असा या बोलणारा भैया जोशीचा नंदुरबार जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून आम्ही आज जाहीर निषेध करत आहोत. कारण की महाराष्ट्रात जर राहायचं असेल तर मराठी भाषेचा अभिमान असलाच पाहिजे. 105 हुतात्मांनी आपल्या रक्ताचा बलिदान देऊन हा महाराष्ट्र संयुक्त महाराष्ट्र म्हणून महाराष्ट्राचा आपण स्वातंत्र्य प्राप्त केलेलं आहे आणि या मराठी भाषेचा अवमान करणाऱ्या भैया जोशीचा आम्ही विरोध करत आहोत आणि निषेध करत आहोत. आज केंद्र शासन मराठी भाषेला राज्य आपला अभिजात भाषेचा दर्जा देत आहे आणि दुसरीकडे हे मराठी भाषेचे अवमान करत आहेत. अशा या व्यक्तींचा आम्ही निषेध करीत आहोत, निषेध करत आहोत, निषेध करत आहोत.
Bureau report, Navapur Express News, Shahada.